नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महाराष्ट्रात, देशभरात आणि देशातल्या मेट्रो सिटीजमध्ये, मोठमोठ्या सिटीजमध्ये वेश्या व्यवसाय ज्याप्रमाणे चालतो आणि स्त्रिया ज्यामध्ये वेश्या म्हणून आपल्या शरीराचं सुख हे पुरुषांना देत असतात, त्याच पद्धतीचा पुरुष देखील व्यवसाय करतात. त्यांना जिगेलो म्हटलं जातं. तर जिगेलो म्हणजे काय हे तुम्हाला या सगळ्या गोष्टींच्या मध्ये आधी सांगणं गरजेचं आहे. तर पैशांच्या बदल्यात लैंगिक गरजा भागवणारे पुरुष म्हणजे पुरुष वेश्या. मुख्यतः स्त्रिया पुरुषांसाठी देहविक्री करतात, पण पुरुषांनी पुरुषांबरोबर किंवा स्त्रियांनी पैसे मोजून पुरुषांकडनं लैंगिक सुख घेण्याचा प्रकार देखील अस्तित्वात आहे. अशा या पैशांच्या बदल्यात शारीरिक गरजा भागवणाऱ्या पुरुषांना जिगेलो म्हटलं जातं. मग अशा किती पार्टीज किंवा कोणत्या तरी पार्टीच्या निमित्ताने जमलेल्या हायफाय सोसायटीतल्या महिला एकत्र जमून हॉटेल्समध्ये पुरुषावर बोली लावतात. आधी या सगळ्या गोष्टी मुंबई, पुणे, दिल्ली यासारख्या मेट्रो ज्या मोठ्या सिटी आहे अशा भागात बघायला मिळायच्या, परंतु अलीकडच्या काळात नागपूर सारख्या मोठ्या शहरात देखील ह्या सगळ्या घटना बघायला मिळतात. तर व्यावसायिक नवऱ्याची झोप उडवली आहे एका बायकोने आणि त्यामुळे ही घटना समोर आली आहे नागपूरमधनं. ही घटना ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच की कशा पद्धतीनं ह्या उद्योगपती नवऱ्याच्या बायकोने जिगेलोसोबत आपली रात्र घालवली. बघूयात आजच्या या व्हिडिओमधनं. तर नागपूर टुडे या स्थानिक news संस्थेने याबद्दल एक वृत्त दिलेलं आहे आणि एक वाहतूकदार उद्योगपती जो त्याच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून रात्रंदिवस कष्ट करून ट्रान्सपोर्टचा उद्योग त्याने वाढवला, सुबत्ता देखील वाढली आणि मग त्यात त्याची पत्नी ही हायफाय सोसायटीमध्ये राहायला लागली. पैशाची आवक वाढलेली होती, तसेच त्याच्या बायकोचे शौक देखील वाढले होते. उच्चभ्रू वर्गातल्या किटी पार्टीला ती नेहमी जायला लागली. पण इकडे तिचा नवरा सकाळपासून ते मध्यरात्रीपर्यंत कामात बिझी राहायचा आणि त्यात ही अशा किटी पार्टीच्या माध्यमातून बाहेर जायची आणि याच संधीचा फायदा घेत त्याची बायको घराबाहेर पडायला लागली. घरात ती सांगायची की किटी पार्टीचं कारण आहे, किटी पार्टी म्हणून सांगून जायची आणि पार्टीच्या महिलांच्या बद्दल बोलत राहायची आणि ती पार्टीला निघून जायची. असेच एक दिवस वर्धा रोडवरील एका मोठ्या हॉटेलमध्ये एक किटी पार्टी आयोजित करण्यात आली. रात्रभर चालणाऱ्या त्या पार्टीत एक्सकॉट सर्व्हिसेस देणाऱ्या कंपनीकडनं जिगेलो बोलवण्यात आले होते आणि तिथे उद्योगपतीच्या बायकोची ओळख दिल्लीच्या एका जिगेलोसोबत झाली.
मग नागपूरमध्ये तो जिगेलो सर्व्हिस गुड्डी गोदाम भागात राहणारा एक्या ह्या नावाचा माणूस KKSKB नावाच्या 3 महिलांसोबत हा सगळा व्यवसाय चालवतो अशी स्थानिक माहिती स्थानिक वृत्तपत्रांनी दिलेली आहे. त्या व्यक्तीचं खरं नाव समोर आलेलं नाही, हे फक्त कोडवर्ड आहेत आणि याच नावाने ते रॅकेट देखील चालवत असल्याचं समोर आलं. त्या दोघांनी एकमेकांचे नंबर एक्सचेंज केले. दिवसेंदिवस त्यांच्यातली जवळीक वाढत गेली आणि ती महिला नेहमीच त्या तरुणाला दिल्लीवरून नागपूरला बोलावू लागले आणि ते सुद्धा स्वतःचे पैसे देऊन. तो जिगेलो तिच्याकडनं एका ट्रिपसाठी लाख रुपयांपर्यंत देखील पैसे घ्यायचा. स्पेशल फ्लाईट करून नागपूरला यायचा. त्यानंतर ती महिला नागपूरमधलं महागडं हॉटेल बुक करून रात्री रात्र तिकडं घालवायची. किटी पार्टीच्या बहाण्याने ती घरातून सुरुवातीला बाहेर पडायची, परंतु रात्ररात्रभर बाहेर जायला लागायचं. त्यामुळे तिने एक वेगळं कारण तिच्या नवऱ्याला सांगितलं. घराकडे आणि तिच्या नवऱ्याकडे तिथं लक्ष देणं बंद केलं. त्यावरून तिच्या नवऱ्याचं आणि तिचं भांडण देखील व्हायला लागलं. आपल्या बायकोच्या वागणुकीवर त्याला संशय येऊ लागला. मग त्याने ती कुठे जाते, काय करते, रात्री इतक्या वेळ बाहेर का थांबते, हे सगळं जाणून घेण्यासाठी तिच्या गाडीवरती GPS tracker बसवलं. त्या GPS ट्रॅकरमुळे ती कुठल्या कुठल्या ठिकाणी जाते हे त्याला आता कळायला लागलेलं होतं. पण त्या गोष्टीला तिने वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. आपल्या नवऱ्याचा आपल्यावर थोडा का होईना संशय बळावलाय ही जाणीव देखील तिला झाली. म्हणून तिने तिच्या नवऱ्याला जेवणामधनं झोपेच्या गोळ्या द्यायला सुरुवात केली. ज्या दिवशी तिला घरातून बाहेर जायचं असेल त्या दिवशी जेवणातून झोपेच्या गोळ्या द्यायची आणि घरातून पसार व्हायची. रात्रभर तिकडे राहायची आणि पहाटे लवकर ती घरी परतायची. अनेक दिवस तिचं बिंग इतक्या भयानक रित्या फुटेल हे अनेक दिवस कुणाला वाटलंही नाही. ती तिच्या नवऱ्याला गोळ्या देऊन गेली, त्यामुळे ती पकडली जाण्याचा प्रश्नच नव्हता. पण एक दिवस पहाटे 2 वाजता तिच्या 12 वर्षाच्या मुलीच्या अचानक पोटात दुखायला लागलं. ती आपल्या आईला शोधत रूमकडे आली, पण तिथे तिला तिची आई सापडली नाही. तिने वडिलांना जागा करण्याचा प्रयत्न केला. वडिलांना देखील जाग येईना, कारण झोपेच्या गोळ्या त्याच्या बायकोने त्याला दिलेल्या होत्या, या मुलीच्या आईने तिच्या बापाला दिलेल्या होत्या. मग त्या मुलीने काकांच्या मोबाईलवर संपर्क साधला आणि काका घरी आले. त्यांनी कसं बसं त्या बाईच्या नवऱ्याला जागं केलं आणि त्या नवऱ्याने आणि त्या काकाने मिळून त्या बाईची शोधाशोध केली. पण मोठ्या मुश्किलीने कारचं लोकेशन त्याने मिळवलं. ते वर्धा मार्गावरील एका हॉटेलमधलं आढळलं. मग काय, नातेवाईकांसहित त्याने हॉटेल गाठलं. तिथल्या कर्मचाऱ्यांना बायकोच्या रूमवर जाण्यास नवऱ्याला त्या कर्मचाऱ्यांनी मनाई केली. कर्मचाऱ्यांना त्यांनी नंतर सांगितलं की त्याच्या बायकोला अस्थमाचा आजार आहे आणि तिला लवकरात लवकर गोळ्या दिल्या नाही तर तिची अवस्था वाईट होईल. त्यामुळे त्या कर्मचाऱ्याने गोळ्या देण्याच्या बहाण्याने त्या रूमचं दार उघडलं. रूमचं दार उघडलं तर ते समोरचं बघून तिच्या नवऱ्याच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिला त्यावेळेस घरी आणलं गेलं. पोलिसात जाण्याचा विचार केला, पण बदनामी होईल या भीतीने ते पोलिसात गेले नाही आणि त्या प्रकरणाची कशीबशी पोलिसांकडे एंट्री झाली आणि हे सगळं कांड उघडकीस आलं. व्यापाऱ्याच्या पत्नीसोबत हॉटेलमध्ये सापडलेल्या जिगेलोला एका रात्रीसाठी 50,000 रुपये देण्यात आल्याचं ठरलं होतं. पकडलो गेलो तेव्हा सुरुवातीला ती महिला जिगेलो माझा मित्र आहे असं म्हणत होती, तर त्याची चौकशी झाल्यावर हे जिगेलो एस्कॉर्ट सर्व्हिसेस संबंधित असल्याचं उघड झालं. आता हे एक प्रकरण होतं, परंतु अशा असंख्य प्रकरणं हे बदनामीच्या गोष्टीमुळे किंवा आपली बदनामी होईल, समाजात बदनामी होईल, कारण या बहुतांश स्त्रिया ज्या आहेत त्या उच्चभ्रू सोसायटीतल्या असल्यामुळे हे प्रकरणं असेच दाबल्या जात होते किंवा दबले गेलेले होते. परंतु हे प्रकरण दबलं गेलं नाही आणि समोर.